आज Solapur चे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये उत्तर कसबातील कुंभार प्रमुख मानकरी योगीराज म्हेत्रे कुंभार यांच्या उपस्थितीत सकाळी 8:30 वाजता मानकरी मल्लिकार्जुन म्हेत्रे कुंभार यांच्या निवासस्थानी गणपतीचे पूजन व सिद्धरामेश्वराच्या प्रतिमेचे पूजन करून दिवे घालण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर पूर्वापार चालत आलेल्या परंपरेने 56 नग मातीचे घागरी योगीराज कुंभार यांच्याकडून यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली.
महादेव शिवलिंग कुंभार. शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा 2025 योगदंडाच्या पूजनाने सुरुवात होतो. त्या अगोदर कुंभारवाड्यात माता कुमारव्वा देवीच्या निवासस्थानी 56 घागरीचे विधिवत पूजा योगीराज कुंभार यांच्या हस्ते करण्यात येतो. ते 56 घागरी 68 लिंग दिवशी एडणी मजल करण्यासाठी शिवशेट्टी हिरेहब्बू यांनी त्याचा वापर करतात. आज कुंभारवाड्यात योगीराज कुंभार यांच्या हस्ते 56 मातीची घागरी होऊन हिरेहब्बू यांना सुपूर्द करण्याचा कार्यक्रम होतो.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.